हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहत. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज ना भेळ आणि वडापावची पार्टी आहे आज. तर तुम्ही म्हणत असाल पार्टी कसं काय आज? तर शिवानीचे पप्पा आले ना तर असंच काही ना काही असतं आमच्यात खायला, कारण त्यांना वाटतं मी पार्टी झाली आता वडापाव भेळ पार्टी, वडापाव आणि भेळ पार्टी झाली. आता चिल्लर पैसे काढायला चालू आहे. आता बरेच दिवस झाले चिल्लर पैसे आणले नव्हते, तर आज आलेत बघा.
मग ते काढले तरी चालू.
ते पहिले चिल्लर पैसे सगळे आमच्या हातून गेले होते, तेव्हा आमच्याकडून खूप मोठी चुकी झाली होती. तरी पण ते वसूल होतात, होत नाही असं नाही, पण घातले आम्ही आमच्या चुकीमुळं.
हम्म.
तर जाऊ दे आता. हे बघा आता मोजायला चालू आहे, किती आहेत काय आहेत. दहाचे पाचशे रोकडे आहेत. बघ की मोजून किती आहेत. ठेवावं लागतं. बघा
घर बघायला
आता दोन महिने झाल्याशिवाय पप्पा आले नव्हते, तर आज आले दोन महिन्याच्या नंतर. त्यामुळे इतकं कानात पाणी यायला लागले, कानटळी बसली मला, पाणी यायला लागले कानावर, सारखा हात चाललाय माझा ते कानालाच.
तीन हजार पंधरा तारखेला येते म्हणले आले नाही. आज पैसे जमले ते आज. आणि कसं हो काकू, मी म्हणलं आधी असतं का तीन तीन दिवस उठल्यावर पुन्हा पैसे
दोन महिने झाले आले नव्हते त्यामुळे. तर पोरींना मी म्हणलंच तरी पप्पा आले ना तर माणूस त्याच्याच नादी लागतं, बाकी कोणतेच कामं होत नाही. त्यामुळे त्यांना म्हणलं पटपणे भांडे घासून घ्या तुम्ही, नंतर पप्पा आले का मग त्यातच माणूस गुंडाळून बसतं. तर तसंच झालं, अर्धे भांडे राहिले तोवरच आले त्यांनी. आणि आल्याच्या नंतर मग पोरींना ओरडायला लागले की या लवकर या लवकर, कारण येताना बरंच काही काही खायला आणलं होतं, वडापाव गरम गरमच होता.
कानात घाल ना, कानात घाल ना, मग घातले मी.
अगं ते कानावरचं पाणी यायला लागले सारखं, त्याच्यामुळं मी काढले कानातलं बाहेर, म्हणून काढले मी. तर ह्यानी बरेच दिवसातून येत नाहीत, आले ना मग त्यांना काय वाटतं की मी नसताना हे काहीच आणत नाहीत खायला. मग मी आल्याच्या नंतर तर भरपूर आणलं, म्हणजे सगळ्यांचंच मन समाधान होतं त्यामुळे. तर मण्यासाठी कलाकंद गरम चालू होता, त्यामुळे वडापाव आणि पुन्हा भेळ तेवढा आणून पुन्हा अजून आंबे तरी होते, आंबे बरेच आंबे होते अण्णांनी वगैरे आणलेले, तरी आंबे आणले बरेच. मी आणू नका म्हणलं होतं तरी पण आंबे आणले.
असं करतो की हा
आणि अजून कलाकंद आणि ह्या सेव काकूसाठी. मग आला ना माणूस त्याच नादी लागतं, मग खाण्यात करण्यात पिशव्या बघण्यामध्ये, ह्यात काय त्यात काय त्यात काय ह्यात काय. आणि आता हे चिल्लर पहिले मोजायला, हे चिल्लर पैसे मोजायला पण बराच टाईम जातो. तसं तर मोजायची गरज नाही, पण आपल्याला पण समजावं की किती आहेत का आहेत, त्यासाठी मोजायला चालू आहे. तर चला बघू आता, बघे मोजायला चालू आहे आता इथं. मग नंतर बघू आता किती होते काय होते. तर जास्त करून पाचशे दहाशे रोकडे कानातलं काढले, त्यामुळे माझा चेहरा बुच्चा दिसतोय, कारण ते कानात कानटळी बसले काय झालं माहीत नाही, पण ते पाणी यायले त्यामुळे मी कानातलं काढून ठेवले. आणि माझ्या कानातले वेज इतके मोठे झालेत ना, खूप मोठे झालेत, मला सरपाळ्याशिवाय कानातले घालता येत नाही, सरपाळ्याच घालावे लागतात, त्यामुळे मग काढून ठेवले मी. म्हणून अवतार बेकार दिसतोय माझा.
नको ना उचलू.
तर असो,
अरे असं.
गप ना.
चला आता इथं पैसे मोजायला चालू आहे. आता किती होते काय होते. आता हे किती झाले?
दहा दहा हजार झाले.
आता हजार रुपये झाले.
हजार हजार रुपये.
सरक बाजूला.
मग नंतर दाखव ना.
हजार रुपये झाले आता हे.
बॅक कॅमेरा दाखव.
इथं असे लगोर लावून ठेवले दादाचे.
मम्मी तू काय लागलीस?
हं?
Yes please mummy.
बरं ठेवा. आणि पिक काय म्हणतात त्याला, पिक मी पि काय म्हणतात का त्या गल्ल्याला?
Piggy bank.
Piggy bank. <laughs> हे पिगी बँक म्हणायचं पप्पाची हिच्या पोरींसाठी गोळा केलेले पिगी बँक आहे. घरीसुद्धा एवढे पैसे टाकतं टाकणं होत नाही, एवढे गाडीवर टाकतात त्यांनी पोरींसाठी. पण हे काय खर्च पैसे काय पोरी खर्चत नाहीत. आम्हीच लक्ष्म्यात वगैरे देवालाच ठेवतो पैसे आणि मग देवासाठीच खर्चा करतो. असं तर नाही करत काही, देवासाठीच काहीतरी घेत असतो. लक्ष्म्या पुढे ना आपल्याला सगळ्याला माहिती आहे लक्ष्मीला चिल्लर पैसे किती आवडतात लक्ष्मीला, कारण तिच्या हातातून सगळा चिल्लरचाच खुर्दा पडत असतो. त्यामुळे मग मी लातूरला असताना दोन चार ठिकाणी बघितलं होतं, त्यांच्या पुढे चिल्लरच्या चिल्लर पैशाचे छोटे छोटे गाडगे प्लेटा वगैरे भरून ठेवलेले होते. तेव्हापासून मला बी नाद लागला होता की आपण पण असंच भरून ठेवायचं. पण मला कधी वाटलं नाही की खरंच माझ्याकडे एवढे चिल्लर पैसे येईल आणि मी एवढे ठेवल भरून. ह्यावेळेस तर साडेचार हजार का पाच हजार काहीतरी झाले होते चिल्लर पैसे.
पहिले
पण चुकी काय झाली, तर दारावर एक माणूस आलं होतं, तर ते बोलले की तुमचा शिलाईचा धंदा आहे, तुम्हाला अस्तर वगैरे स्वस्तमध्ये भेटतात करतात, तुम्ही एवढे पैसे भरा तेवढे पैसे भरा.
शे ते पैसे तयार करायचे पैसे.
म्हणून आम्ही ह्या चिल्लर पैशाच्या नोटा बनवून आणल्या होत्या, तर त्या सगळ्या त्यांना देऊन टाकल्या आम्ही. ह्यांनी म्हणले देऊन टाका, काय नाही त्याला. पुन्हा वाटायला की उगाचच दिले, कारण आम्हाला बाजार काहीच करणं झालं नाही. गेले आमचे पैसे असेच फुकटच्या फाकटच गेले. आम्ही काही आणलं नाही, काही गेलं नाही, दुकान पण नाही बघितलं, नुसतेच पैसे दिले आणि गेले मग आमचे पैसे. तशी चुकी झाली आमच्याकडून, तर त्यामुळे तर पण आता नाही करायची तशी चुकी, आता ठेवायचे असेच पैसे. आता बघू आता किती होते काय होते. तर तर
असं करू शकतो.
त्यांनी आम्हाला व्हिडिओ कॉलवर त्यांचं कपड्याचं दुकान वगैरे सगळं दाखवलं होतं, म्हणून आम्ही विश्वास ठेवला आणि मग दिले पैसे त्यांच्या हातात घातले, कॉन्ट्रॅक्ट साईन केलं.
मी ठेवते.
त्यांनी मला एकदा कॉन्ट्रॅक्ट साईन केलं ना, नंतर मग आम्ही पैसे वगैरे माघार देत नाहीत.
काय तयार करायला लागले?
कारण त्यांचा कसा हिशोब होता की चार हजार भरले ना तर चाळीस हजाराचे कपडे घ्यायचे, तीस हजार अडतीस हजार काहीतरी द्यायचे आणि चाळीस हजाराचे कपडे घ्यायचे, असं होतं त्यांचं. त्यामुळे आम्हाला वाटलं की चला साड्या ब्लाऊज पीस वगैरे काय आणून ठेवता येईल विकायला घरामध्ये, त्यामुळे आम्ही देऊन ठेवले चार हजार. आणि मग नंतर वाटायला की ते कुठं नको, शेजारला दुकान नाही होत नाही, कोणी म्हणजे घ्यायचं नाही असं वाटलं नंतर. त्यामुळे मग विषय सोडून दिला. आणि मग ह्यांनी म्हणले की जाऊ दे, आपले चार हजार गेले तर गेले पाण्यामध्ये, पण काय विकायला वगैरे नको आणायला. त्यासाठी मग आम्ही विषय सोडून दिला तो.
त्याच्यावर तेव्हापासून जे चिल्लर पैसे नव्हते, आता वर्ष झालं असेल का तर कमी कमी वर्ष झालं असेल की नाही, वर्ष झालं असेल तेव्हापासून आता चिल्लर आलेत पैसे. आता आता चिल्लर पैसे आले तेव्हापासून आम्हाला माहीत पण नव्हतं की यांनी गाडीवर गोळा करतो, कारण प्रत्येक वेळेस येण्या घेण्याचे एवढा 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 कुठं आणत होते आणि आम्ही गोळा करत होतो. ह्यावेळेस नाही आणले, ह्यावेळेस त्यांनीच गाडीत स्वतः गोळा केले. त्यांना बी वाटलं असेल घरी नेले की खर्चूनच टाकतात, पैसे ठेवत नाहीत. <laughs> कारण आता आम्ही घरात ठेवले होते ना, तर म्हणलं आता ह्याने काय चिल्लर आणत नाही तर मेळ लागत नाही चिल्लर पैशाचा, मग ठेवून तरी काय करायचं. त्यामुळे घरात थोडे होते तर ते आम्ही खर्चून टाकले, तरी पण थोडे आहेत वाटतं कपाटातले, बघ बरं किती आहेत. बटवा केला होता एक लाल कलरचा, तर त्यातच थोडे होते. आता थोडेसेच असतील त्यात, पण नसतील आता जास्त. खर्चून टाकले ना ग सगळे, म्हणलं आता नाही मेळ लागत म्हणून. हे बघा थोडेच आहेत आता, आ, किती बरेच होते हे पण पैसे, जाऊ द्या सगळे यातच ठेवायचे ते, बरेच होते त्यामुळे.
नको उलतू खाली, इकडं उलट. ती तरी बघत ना अगोदर आता पप्पा
हे बघा एवढेच चिल्लर आहेत ह्यामध्ये,
तर हे तिच्या पप्पाची पिगी बँक म्हणावं लागेल, कारण त्यांना सवय आहे चिल्लर पैसे असं गोळा करून आणायची. आणि तुम्हाला बोललेच मगाशी मी की लक्ष्मीपुढे ठेवायला खूप आवडतं मला पण चिल्लर पैसे असे, आणि त्यांना पण खूप आवडतं, त्यामुळे आम्ही गोळा करून ठेवत
थोडेच आहेत हे चिल्लर, खर्चले सगळे तरी.
किती येते?
असतो. गेल्या वर्षी पण दोन टोपली भरले होते, तर त्याच्या नोटा बनवून आम्ही दिल्या एक जणाला. आणि आता इथं दुसरे चिल्लर पैसे गोळा झालेत, कारण घरी राहत नाहीत त्यामुळे.
आता ना चिल्लर पैशामध्ये हे बघा दहा पैसे सापडले, दिसले ना. पहिले एवढ्या दहा पैशामध्ये साखर, चहापत्ती, बिस्किटचा पुडा येत होता. आता ह्याला आहे का काही किंमत? काहीच किंमत नाही राहिली. आता आठाने दाखवते, ही पन्नास पैसे आहेत.
हो इथं वीस पैसे, वीस वीस पैसे,
आठाने म्हणत होते पहिलं, आठाने पन्नास पैसे आहेत.
हो वीस पैसे, वीस.
आणि हे वीस पैसे, मगाचे दहा पैसे होते ना,
हा तो किती हो की कसला रोकडा आहे की दाखव.
हां हे दहा पैसे होते आणि हे वीस पैसे.
हो की दाखव मम्मी कसला आहे.
कसे होते पैसे बघा.
दहा असला कसला आहे म्हणा.
हा जुना रोकडा आहे ग, खूप जुना रोकडा आहे हा.
दोन हजार बघू किती मधलं
किती मधला आहे? थांब थांब थांब, एकोणीसशे अडुसष्ट मधला आहे, एकोणीसशे अडुसष्ट मधला हा एक रुपया आहे. एक रुपया का दहाचा रोकडा आहे का?
दहाचा.
दहाचा रोकडा आहे. पण आता नाही चालत हा पण पैसा, हा पण नाही चालत आता रोकडा, हा पण नाही चालत आता. असे जुने पैसे आठवण राहते मुलांना दाखवायला करायला. पहिले जुने दहा पैसे, पाच पैसे, आठ आणे कसे होते काय होते, त्यामुळे हे ठेवले जपून ह्या चिल्लरमध्ये, त्यांना पण माहिती असावं. आता काकूच्या काळामध्ये आ एक आणा दोन आणा असे म्हणत होते, ते बघायला नाही भेटले पैसे, नेमकं एक आणा दोन आणा कसले असते तर काय असते तर. आणि दहा पैसे पाच पैसे बघायला भेटलेत, त्यामुळे मग हे ठेवलेत जपून. जर्मनचे पैसे आता आहेत का असे जर्मनचे पैसे?
चला, खूप बोलणं झालंय आता माझं. तुम्ही म्हणत कानालाच का हात जातोय, सारखा कानाला चाललाय माझा हात, सारखा कानाला चाललाय हात माझा. गोळ्या खाल्लेत, औषध औषध टाकते रोज, तरी पण काहीच फरक पडला नाही. आता उद्या दवाखान्यात जावं लागेल, त्याशिवाय नाही फरक पडणार. पण चला, किती झाले आता?
थांब ना, अजून मजा चालू.
चला, यांचं मोजायला चालू आहे पैसे, तिकडे पैसे मोजायला. माझं शिलाई कामाचं घोटाळा व्हायला सगळा. आता मी बसते शिवायला, कारण माझे खूप अर्जंट ब्लाऊज आहेत. तर चला मग, त्यांचं चालू द्या काम आता, त्यांचा खूप वेळ चालणार आहे. तर जेव्हा ते मोजेल तर तेव्हा पूर्ण दाखवेल मी किती झालेत, काय झालेत, किती आणलेत. तर तर तोपर्यंत आता मी माझं काम करून घेते. तर चला मग.
तर इथे बघा, ह्यांचे पूर्ण चिल्लर पैसे मोजून झाले होते. माझ्या हिशोबानं साडे अठराशे रुपये का काहीतरी निघाले होते. तर पूर्ण एक तास ते दीड तास लागले एवढे चिल्लर मोजायला, कारण दिसायला थोडे दिसतात पण असे चिल्लर पैसे मोजायला खूप टाईम लागतो. घरी पैसे आता राहत नाही, ते आम्ही खर्चून टाकतो, त्यामुळे त्यांनी काही लवकर आणले नव्हते. यावेळेस गाडी गॅरेजला लावली त्यांची, त्यामुळे मग घेऊन आले होते. तर त्यासाठी मी लाल जो कपडा असतो तो शुभ असतो, कशाला पण आम्ही लाल कपडा वापरतो देवाला वगैरे, त्यामुळे मी लाल कपड्याची बॅग बनवली होती, त्यात ठेवून दिले पैसे.
इथं माय लेकराची माया किती उतच चालली आणि माया उतच चालली. नेमतं लेकरू आहे म्हणा त्यांच्या जीवासाठी ते. किती नेमतं लेकरू आहे? चार वर्षाचं का पाच वर्षाचं? किती वर्षाचं आहे शिवानी? किती वर्षाची आहे तू?
अठरा.
बघा, अठरा वर्षाचं आहे. पप्पासाठी अठरा महिन्याचं का? अठरा महिन्याचंच असेल. असं काय मांडीवरच बसून घेतलंय, माया होत चालली कितीतरी. हा.